पालक शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोला या बाजारामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो, आज आपण बऱ्यापैकी टॉप गाई कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, बऱ्याच आपल्या शेतकरी मित्रांची कमेंट येत असतात की टॉपच्या गाई कव्हर करा. तर मित्रांनो, आपण त्यांच्यासाठी खास आज टॉपच्या गाई कव्हर करण्यासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक रविवारचा सांगोला बाजार त्या ठिकाणी दाखवत असतो. आणि मित्रांनो, आपण तशाच पद्धतीनं शेतकऱ्यांच्या मुलाखती, त्यांच्या गोट्यावरती जाऊन त्यांना येणाऱ्या अडचणी, त्यांचं त्या ठिकाणी खाद्य काय गाईला देत असतात, या सर्व प्रकारची माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून टाकत असतो. तर मित्रांनो, अद्याप जर कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. म्हणजेच प्रत्येक सांगोला बाजारचे व्हिडिओ आपल्याला घर बसल्या बघायला मिळतील आणि शेतकऱ्यांच्या देखील मुलाखतीचे कार्यक्रम आपल्याला बघायला मिळतील. आपला जास्त वेळ न घालवता आपण आता सर्व प्रकारच्या ह्या गायींची माहिती आपण यांच्याकडून घेणार आहोत. नमस्कार दादा, तुमच्याकडले आहे?
नमस्कार. हो.
बरं, काय सांगता याची किंमत?
ह्याची पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार. दाताला कसा आहे?
चौशे.
चौस पहिला रो आहे ना?
हां, पहिलं.
मित्रांनो, बघू शकताय टॉपचे त्या ठिकाणी कालवड आहे, चार दात. अजून ते किती दिवस बाकी आहे तिला?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस त्या ठिकाणी कमी आहेत. कासाला अजून चालू आहे, कास करायला लागले मित्रांनो. टॉपचं कालवड आहे त्या ठिकाणी, पॅचला वगैरे बघू शकताय. त्या ठिकाणी पहिला रूप टॉपचं कालवड आहे. कितीपर्यंत होईल याचं फायनल?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी पर्यंत सोडा आहे. तर एक पंच्याऐंशी आलं का द्यायचं असं यांचं म्हणणं आहे. आपण यांचं नाव आणि नंबर देणार आहोत मित्रांनो. जर कोणाला लागले तर नक्की आपण संपर्क साधून गाय घेऊ शकताय. पाडी त्या ठिकाणी अतिशय दिखणे आणि पॅचला चांगले आहे. हिचं काय सांगताय?
ह्याचा ऐंशी हजार.
ऐंशी हजार. दाताला कसा ही?
ही चौशेच आहे.
ही पण चार दात आहे काय?
हम्म.
तर मित्रांनो, ही देखील चार दात त्या ठिकाणी पहिला रू कालवड आहे ना?
हां, पहिलं.
पहिला रू कास वगैरे बघू शकताय. हिला किती दिवस बाकी आहेत?
ह्याला दहा बारा दिवस आहे.
तर ही पेटी कास कालवड आहे मित्रांनो, एक दहा दिवस बाकी आहेत. कोणाला लागले तर आपण नक्की संपर्क साधून घेऊ शकताय. ज्या शेतकऱ्यांना टॉपच्या गाई घ्यायच्या आहेत त्यांनी नक्कीच यांच्या दावणीला त्या ठिकाणी भेट देऊन आपण घेऊ शकताय. चांगल्या क्वालिटीच्या टॉपच्या कालवडी असतात. हिचं काय सांगताय?
ह्याचं साठ हजार रुपये.
साठ हजार. बरं, किती दिवस बाकी दिला अजून?
ह्याला आठवडा.
एक आठवडा.
हम्म.
तर मित्रांनो, बघू शकता एक आठवडा बाकी येईल अजून. कास वगैरे बघू शकताय गायची, चांगली कास केलेली आहे. अजून एक आठ ते नऊ दिवस हिला बाकी आहेत.
तर सांगोला बाजारामध्ये त्या ठिकाणी विविध प्रकारच्या गायी येतात. त्यातल्या आपण आता टॉप गायी त्या ठिकाणी टॉपच्या गायी कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहोत. कितीपर्यंत होईल फायनलीला?
पंचावन्न.
पंचावन्न आल्या सोडे. कश काय झाले आज, म्हणजे मार्केट कमी झाले का गायींचं
हम्म, दुधाचा रेट कमी असल्यामुळं.
दुधाच्या दरामुळे? बर, म्हणजे गेल्या रविवारचा आणि ह्या रविवारमध्ये काय फरक पडलाय का?
हां, आहे, फरक आहे.
हा
कोल्हापूर भागात अं, तीन रुपयाने रेट उतारल्यामुळं तिकडे गिराक कमी झालं.
हां बरं, म्हणजे आपल्याकडं कोल्हापूरचं गिऱ्हाईक असतं काय?
हां, कोल्हापूर, सांगली, विटा, मायणी.
बरं, म्हणजे आता ही समजा गाई तुम्ही पंचावन्न म्हणताय, कितीपर्यंत गेली असती?
<clears throat> पासष्ट वगैरे गेले.
म्हणजे दहा हजार फरक पडलाय.
दहा हजाराचा फरक आहे.
म्हणजे मार्केट एका गाय मागं दहा पंधरा हजारानं पडलेलं आहे.
हां, दहा पंधरा हजार स्वस्त आहे आज.
हां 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 म्हणजे आजचा बाजार घेणाऱ्यासाठी चांगला आहे म्हणा.
चांगला आहे, चांगला आहे.
तर मित्रांनो बघू शकताय, हे देखील टॉपचंच कालवड आहे. ही दाताला कसं आहे?
हे दोनशे.
दोन दात.
हम्म.
आणि पहिला रोज आहे का?
हो, पहिला रोज.
दोन दात पहिला रो कालवड आहे मित्रांनो, बघू शकताय.
सोड सोड सोड.
आणि कास वगैरे बघू शकताय, अगदी टॉपचं कालवड आहे. त्या ठिकाणी गिरायक आले आता या गाईला, बघू शकताय. त्या ठिकाणी सोडून दाखवत आहे, बघू शकताय कालवड सोडून दाखवलेले. चालू व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी गाईला गिरायक आलेला आहे. दात वगैरे त्या ठिकाणी दाखवत आहे.
चौशे.
चार दात आहे मित्रांनो.
बोला की. साडेसात आहे. साधात आहे.
एक लाख पंधरा हजार यांनी किंमत सांगितलेली आहे. आता गिरायकाची मागणी कशा पद्धतीने होते बघू. ही किती वेळ येतात आहे?
पहिला रोज आहे.
पहिला रोज आहे. बरं, काय सांगता याची किंमत?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार. ऐंशी हजार मित्रांनो किंमत सांगितलेली आहे. तसं तर बघायला गेलं तर सांगोला बाजारामध्ये सांगायच्या किमती वेगळ्या आणि व्यवहारला बसल्यावर त्या ठिकाणी कमी करून देत असतात, बघू शकताय. मित्रांनो आपण आता बऱ्यापैकी माहिती कव्हर केलेली आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव मस्के.
हम्म
मोबाईल नंबर नव्याण्णव साठ सहासष्ट पंच्याऐंशी शहाण्णव.
हम्म हम्म हां, कुठलं गाव आपलं?
बारामती.
बारामती. आपल्याकडे काय बोलीत गाया मिळतात?
सडाचे नागाचे.
सड आणि अंग.
हां, पोटाला खाया घालायचं, दूध काढायचं.
हां, जर काय प्रॉब्लेम आला तर तुम्ही गाईला गाई देताय?
हां, सड वगैरे अंग बाहेर आलं, रिटर्न पैसे घेऊन जा तुमचे.
हां, तर मित्रांनो यांच्याकडे खात्रीशीर गाया मिळतात असं यांचं म्हणणं आहे. तर कोणाला लागल्या तर घेऊ शकताय. Thank you. ते कोणतीही गाय घेताना आपल्या आपल्या खात्रीशीर त्या ठिकाणी खात्रीने घ्या, म्हणजेच आपली फसवणूक होणार नाही. बाजारामध्ये विविध प्रकारच्या गायी येत असतात, तर एखाद्या अनुभवी आणि जाणकार माणसाला घेऊन येऊन त्या ठिकाणी गाया घ्या, म्हणजे आपली फसवणूक होणार नाही. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला सध्याचा बाजारभाव आणि काय परिस्थिती आहे बाजाराची एवढं त्या ठिकाणी दाखवू शकतो.
परंतु गाय घेत असताना आपण त्या ठिकाणी स्वतः माहितीतला माणूस आणून किंवा स्वतः माहिती घेऊन त्या ठिकाणी गाय कलेक्ट करा, म्हणजेच आपली फसवणूक होणार नाही. नमस्कार मामा, तुमच्याकडला आहे काय?
नमस्कार. हा, आपल्याकडं आहे.
किती वेळ येतात आई?
ते पहिल्यांदाच आहे.
पहिला रोय काय?
हां, दिले.
दिलं काय?
हां, ऐंशी.
बरं, कितीला झाला व्यवहार?